देवेंद्र फडणवीस हे तर नुसत्या थापा मारतात, ते फसवणीस आहेत, अशा शब्दात आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपसह फडणवीस यांच्यावर टीका केली.
भाजपचे लोक फक्त आश्वासनावर आश्वासनं देतात. आम्ही ते करू हे करू सांगतात. त्यांचं काम फक्त कागदावरच असतं, त्याची अंमलबजावणी तर होतच नाही. देवेंद्र फडणवीस हे तर नुसत्या थापा मारतात, ते फसणवीस आहेत, अशा शब्दात आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपसह देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. त्या तीन दिवसीय अक्कलकोट दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात त्यांनी भाजपवर टीकेची झोड उठवली. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की मागील दहा वर्षे लोकांनी भाजपवर विश्वास ठेवून मतदान केलं. महागाई कमी होईल, राशन मिळेल, शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल अशी आशा मतदारांची होती, पण त्यांनी काहीच केलं नाही. उलट त्यांनी लोकांचा विश्वासघात केला. मतदारांना एकदा नव्हे तर दोन वेळा त्यांनी धोका दिला. गॅसचे भाव तीनशे वरून बाराशे पर्यंत केले. म्हैसलगीसह अठ्ठावीस गावांचा पाणी प्रश्न जसाच्या तसाच आहे. यावर ठोस काहीच झालेलं नाही. मी टक्केवारी किंवा सत्तेसाठी राजकारण करत नाही, मी लोकांसाठी काम करते, असा टोला देखील आमदार प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांचं नाव न घेता लगावला. बेरोजगारी, विमानतळ, पाणी प्रश्न या मुद्द्यावरून देखील आमदार प्रणिती शिंदे यांनी विरोधकांना धारेवर धरलं. सुलेरजवळगे, कोरसेगाव, तडवळ, म्हैसलगी, मंगळूर, हिळ्ळी, गौडगाव, जेऊर आदी गावांना आमदार प्रणिती शिंदे यांनी भेटी दिल्या. यावेळी राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शंकर म्हेत्रे, शीतल म्हेत्रे यांच्यासह परिसरातील लोक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि मी लढाई का लढते? सत्तेसाठी नाही किंवा टक्केवारीसाठी पण मी ही लढाई लढत नाहीये, पण ही लढाई मी ह्याच्यासाठी लढते कारण मागच्या दहा वर्षात ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला, ज्या भारतीय जनता पक्षावर तुम्ही विश्वास ठेवला की महागाई कमी होईल, राशन मिळेल, शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल, पाणी मिळेल, त्यांनी काहीही केलं नाहीये. त्यांनी फक्त एक गोष्ट केली, तुमचा विश्वासघात त्या ठिकाणी त्यांनी केला. आणि ते म्हणाले प्रत्येक वेळेस आम्ही हे करू, आम्ही ते करू, फक्त कागदावर असतं, अंमलबजावणी त्याची होत नाही. कालपर्यंत ते देवेंद्र फडणवीसजी तर थापाच मारतायत, फसवणीसच आहेत ते.